महाराष्ट्र राज्य शासनाच्या अधिकारातील चारही वीज कंपन्यातील अभियंता, अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नाकरता चोवीस तासाचे लाक्षणिक संप पुकारण्यात आला होता. ऐरोली पटणी रोड जवळील कार्यालय येथे यावेळी कामगारांनी घोषणा देऊन प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. नवीन प्रस्तावित रिस्ट्रक्चरिंगमध्ये मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अनेक शाखा कार्यालय बंद करण्यात आली असून पहिलेच कर्मचारी संख्या कमी असून अंदाजे पन्नास टक्केपेक्षा कमी करण्यात येणार आहे. तसेच मुंब्रा, शीळ व मालेगाव विभागाची फ्रँचायझी करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती ऐरोली वार्ताला देताना मंजू वर्मा यांनी सांगितले.
आणि पद सांग.
मी कॉम्रेड मंजू वर्मा, वीज कर्मचारी अभियंते संघटना संयुक्त कृती समिती महाराष्ट्र ह्या प्रत्येक झोनमध्ये आपल्या कृती समिती बनलेल्या आहेत. त्याच्या त्याच्या त्या कृती समितीमध्ये सहा संघटनांचा समावेश केलेला आहे. त्या सहा संघटनांचं Maharashtra State Electricity Workers Federation, Maharashtra वीज कामगार महासंघ, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार union, Subordinate Engineer Association, Maharashtra राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना, महाराष्ट्र राज्य वीज काँग्रेस इंटक या अशा सहा संघटनांच्या कृती समितीमध्ये आपण समावेश केलेला आहे. ज्या तिन्ही कंपन्यांमध्ये प्रशासनामध्ये आपण मागण्या केलेल्या आहेत, त्या मागण्यांमध्ये आपल्या प्रमुख नऊ मागण्यांसाठी आपण हे तिन्ही कंपन्यांमध्ये आपण राज्यव्यापी संप पुकारलेला आहे. हा सात तारीख हा राज्यव्यापी आपल्या इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटच्या हा संप असून आपल्या महाराष्ट्र राज्यातील शहाऐंशी हजार अभियंते, कर्मचारी, बंधू भगिनी सर्व ह्या संपात उतरलेले आहेत. हा मॅनेजमेंटच्या साठी आपण जे आपण संप पुकारलेला आहे, येत्या आपण तीन तारखेला मॅनेजमेंटची चर्चा करून सुद्धा ह्या मॅनेजमेंटनी आपल्याला सकारात्मक ह्या नऊ मुद्द्यांवर भूमिका न दिल्यामुळे आज आपण दिलेल्या नोटिसाप्रमाणे सात जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी ठरल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा संप चोवीस तासाचा लाक्षणिक संप केलेला आहे. ह्या आमच्या प्रमुख मागण्या महावितरण कंपनीमधील प्रस्तावित पुनर्रचना, रिस्ट्रक्चरिंग, संघटनांनी सुचविलेल्या सूचनांचा अंतर्भाव करून अंमलात आणावे. दुसरा मुद्दा, महा महापारेषण कंपनीतील स्टाफ सेटअपमध्ये लागू करीत असताना आधीचे एकूण पदे मंजूर न करता ते अंमलात आणावे.
त्यानंतर शासन व व्यवस्थापनाने महावितरण कंपनीने राबविण्यात येत असलेले खाजगीकरण, फ्रँचायझी करण्याचे धोरण आपल्या तात्काळ महावितरण कंपनीने थांबवावे. मुंब्रा, शीळ, कळवा आणि मालेगाव हे विभाग आपल्या महापारेषण, महानिर्मिती ह्या कंपन्यांमधून ते आपले वितरण वितरण त्यांचे खाजगी भांडवलदारांच्या हातामध्ये देण्याची प्रक्रिया तात्काळ थांबवावी. त्यानंतर चौथ्या मुद्द्यावर आम्ही दिला आहे, महानिर्मिती कंपनीच्या अधिकार क्षेत्रात कार्यरत असलेल्या लघु जल विद्युत निर्मिती संचाचे शासनाने अधिग्रहण न करता महानिर्मिती कंपनीच्या अधिकार क्षेत्रात ते कार्यरत ठेवावे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपले विद्युत संच बंद करून खाजगी ह्या ठिकाणी उद्योग आणण्याचा प्रयत्न आपली कंपनी करत आहे, तर ते संच पूर्ववत आपल्या सुरू असले पाहिजे, त्यासाठी त्यासाठी सुद्धा ही आपली चौथी मागणी आपण केलेली आहे. त्यानंतर महानिर्मिती कंपनीच्या दोन दोनशे दहा एम डब्ल्यू चे संच बंद करण्याचे धोरण तात्काळ थांबवावे. आज खाजगी कंपन्या ह्या ठिकाणी येत आहेत, तर आपल्याकडे आपल्या जनरेशनची जर वीज आपल्याकडे असेल तर आपण प्रायव्हेट खाजगी भांडवलदारांकडून आपण ती वीज न घेता आपल्या ह्या जनरेशन कंपनीमधून दोनशे एम डब्ल्यू चे संच महाराष्ट्रभर बंद करण्यात आले आहे, ते संच पूर्ववत त्यांनी सुरू करावे अशी आम्ही मागणी केलेली आहे. महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळ समितीने तिन्ही कंपन्यातील सर्व कर्मचाऱ्याकरता मान्य मान्यता केलेली महाराष्ट्र शासनाच्या जुन्या पेन्शन योजनेच्या धर्तीवर पेन्शन योजना लागू करावी. E P F ninety five ही आमची पेन्शन योजना आहे, त्यासाठी सुद्धा आम्ही वेळोवेळी अनुराधा भाटिया कमिटी व बाकी कमिटी आम्ही बनवून सुद्धा आम्हाला पेन्शन योजनेच्या आतापर्यंत उत्तर मिळालेलं नाही. ती योजना तात्काळ लागू करून आमच्या अभियंता कर्मचाऱ्यांना आमच्या कंपनीमधील पेन्शन योजना लागू करावी हा सुद्धा आम्ही ह्यामध्ये मुद्दा ठेवलेला आहे. त्यानंतर तिन्ही कंपनीतील बदली धोरणाच्या पुनर्विचार संघटनेसोबत चर्चा करून राबविण्यात यावे येण्यात करण्यात यावा. तिन्ही कंपन्यांमध्ये बदली धोरण हे आपल्या शासनाच्या मनमानीनुसार बदली धोरण करतात, संघटनेची चर्चा न करता एकतर्फी बदली धोरण काढण्यात येते, त्याच्यावर सुद्धा आपल्या संघटनांचा विरोध करण्यात आलेला आहे. तर संघटनांशी चर्चा करून त्यांनी हे बदली धोरण काढावे एवढी आम्ही आम्ही मॅनेजमेंटला मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर तिन्ही कंपन्यातील कंत्राटी व आउटसोर्सिंग कर्मचाऱ्यांना टप्प्याटप्प्याने कायम करून सामावून घ्यावे व समान काम समान वेतन सर्वोच्च न्यायालयाची अंमलबजावणी केली आहे करण्यात यावी. महाराष्ट्रामध्ये बत्तीस हजार कंत्राटी कामगार, आउटसोर्सिंग सुरक्षा रक्षक कामगार आपण केलेले आहे. त्याच्यामध्ये आपण एक एक ऑगस्ट एक सप्टेंबर एक सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार सोळा अठ्ठावीस दिवसाचे आंदोलन महावितरण कंपनी समोर आम्ही अठ्ठावीस दिवसाचे आंदोलन करून अनुराधा भाटिया कमिटी व आपली पुरोहित ही कमिटी आपण करताना सुद्धा त्यांनी आजपर्यंत आमच्या आउटसोर्सिंग कंत्राटी सुरक्षा रक्षकांना कायम करण्याचं व सर्वोच्च न्यायालयामध्ये जो समान काम समान वेतन मिळालं पाहिजे कामगारांना तो आतापर्यंत मिळालेला नाहीये. याच्यासाठी सुद्धा आम्ही नववी मागणी केलेली आहे. शासनाने आमची ह्या मागण्या जर आमच्या पूर्ण केल्या तर आम्ही हे आज मागण्या पूर्ण केल्या असत्या तर आज आम्हाला हा संपाचा दिवस निघाला नसता. म्हणून आम्ही आज मॅनेजमेंटच्या विरोधामध्ये जेव्हापर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही, हे आमची तीन दिवसीय संप आहे. ह्या सात तारखेच्या लाक्षणिक संपात आम्ही चोवीस चोवीस तासाचा संप आम्ही उभारलेला आहे. त्यानंतर आठ आणि नऊ जानेवारी हा देशव्यापी संप आम्ही केलेला आहे. बिल विद्युत कायदा दोन हजार तीनच्या अनुषंगाने तो विद्युत कायदा जर आला ह्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये तर आमच्या कंपनीचे खाजगीकरण टप्प्याटप्प्याने वाढत जाणार. ह्यासाठी सुद्धा आम्ही त्याच्यासाठी सुद्धा दोन दिवसीय देशव्यापी संप करण्यात करण्यात येणार आहोत करणार आहोत. संपूर्ण संघटना मिळून हा नक्कीच यशस्वी होईल. आणि आमच्या आमच्या ज्या मागण्या आहे मॅनेजमेंटला आणि सरकारला आमची विनंती आहे की त्यांनी आमच्या कंपनीच्या मागण्या पूर्ण करून आमच्या कामगारांना, आमच्या अभियंता अभियंत्यांना न्याय द्यावा, हीच विनंती. कृती समिती जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद.